zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शिरपूर तालुक्यात पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल अर्ध्या कोटींहून अधिक किमतीचा गांजा जप्त. आता वन विभागालाही धरणार जबाबदार. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात गांजाची शेती करण्याच्या घटना वारंवार उघडकीस येतात. पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. तालुक्यातील आसरापाणी येथील भियासिंग दिलदार पावरा याने कसलेल्या गांजाच्या शेतीवर कारवाई करण्यात आली. त्याच्या शेतातून एकशे बारा किलो सुका आणि आठशे किलो ओल्या गांजाची झाडे जप्त करण्यात आली. याच परिसरात आजूबाजूच्या शेतातही पाहणी केली असता पाच किलोमीटरच्या कार्यक्षेत्रात गांजाची लागवड केल्याचे आढळून आले. दशरथ रिषा पावरा हा कसत असलेल्या शेतीतून बाराशे किलो वजनाची आणि चोवीस लाख रुपये किमतीची गांजाची झाडे आढळून आली. या दोन्ही कारवाईत एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आसरा पाणी ठिक पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा एकशे बारा किलो सुका गांजा आणि आठशे किलो सोळा लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी पाठवले असता साधारण पाच किलोमीटर अंतरावरती हळाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र वनपट्टाधारक दशरथ पावरा हा कसत असलेले गांजाने या पिकाची लागवड केलेले मिळून आले.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे आणि उपनिरीक्षक मनोज कचरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. उपवन संरक्षक नितीन कुमार सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनीही पथकासह या कारवाईसाठी सहकार्य केले. वनक्षेत्रात वारंवार गांजाची शेती होत असेल तर संबंधित वनकर्मचाऱ्यास जबाबदार धरले जाईल, असे अधीक्षक धिवरे यांनी सांगितले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा zep marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.